नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर राधिका इंगळे यांनी लिहिलेली एक गझल सादर करत आहे. त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनसुद्धा जर काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर राधिका इंगळे यांनी ही गझल मला मागच्या वर्षी पाठवली. त्यांनी ती तेव्हाच लिहिलेली होती, म्हणजे पण ती सा सादर करण्यासाठी माझी तेव्हा मानसिकता नव्हती आणि मी खूप दिवस मी विचार करत होते की ही गझल सादर करायची आहे, पण माझ्या मनाची तयारी होत नव्हती. आणि आता मी शेवटी ठरवलं की त्यांनी मला इतके दिवस झाले सांगितले आणि मी त्यांना कबूलही केलं होतं की मी सादर करणार आहे, तर आज ही गझल तुमच्यासमोर सादर करत आहे. ऐकूया तर. शीर्षक आहे आज गेला. तो बंध रेशमाचे तोडून आज गेला, तो बंध रेशमाचे तोडून आज गेला, सांगितले जगाने सोडून आज गेला, सांगितले जगाने सोडून आज गेला. त्याच्या विना जगाने मज तुच्छ का गणावे, त्याच्या विना जगाने मज तुच्छ का गणावे, कित्येक बंध सोबत जोडून आज गेला, कित्येक बंध सोबत जोडून आज गेला. ते स्वप्न सोबतीचे का खुंटले कळेना, ते स्वप्न सोबतीचे का खुंटले कळेना, ते स्वप्न लोक कारे उधळून आज गेला. बेरंग जीवनाचे कोणास दाखवावे, बेरंग जीवनाचे कोणास दाखवावे, रंगीत जीवनाला मळवून आज गेला. ते अश्रुलोचनीचे वाळून आज गेले, ते अश्रुलोचनीचे वाळून आज गेले, विरहात फक्त जगणे देऊन आज गेला, विरहात फक्त जगणे देऊन आज गेला. नशिबात काय आहे पुढचे आता कळेना, नशिबात काय आहे पुढचे आता कळेना, ते प्रश्नचिन्ह कित्येक मांडून आज गेला, मांडून आज गेला. नजरेत शब्द होते कौतुकही तिथेही, नजरेत शब्द होते कौतुकही तिथेही, ती थाप कौतुकाची घेऊन आज गेला.
शेजारच्या कुशीवर कोणीच आढळेना, शेजारच्या कुशीवर कोणीच आढळेना, ती शेज सोबतची तुडवून आज गेला, ती शेज सोबतची तुडवून आज गेला. घामेजली कुशी बघ ना आवडे तयाला, तो शेज चंदनाची निवडून आज गेला, तो शेज चंदनाची निवडून आज गेला. ती सात पावले का विसरून कोण जाते, ती सात पावले का विसरून कोण जाते, फेऱ्यात गुंतले मी भुलवून आज गेला, फेऱ्यात गुंतले मी भुलवून आज गेला. धन्यवाद. कवयित्री आहेत राधिका इंगळे.